एक लाईन दे, एक लाईन दे, एक लाईन जाऊ दे पुढे.
गाडी चालली कोकणात. नमस्कार मित्रांनो, sagujaanच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी सिल्वर प्ले बटन घेऊन एकविराला चाललेलो आहे आणि खरोखर तुम्हीसुद्धा एकविरा आईचं दर्शन घ्या, मी सुद्धा घेणार आहे. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आता निघालेलो आहे आम्ही एकविरेला. तर किरण तुम्ही ओळखत असाल आणि माझा मित्र kunal, pranay, अजून आता chetan पण आहे, chetanला आपण घेतोय. तर आता पहिल्यांदा आम्ही महडला जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन करायला. तर kunal काय बोलतो तू, आज आपण एकविरा झाले बटन घेऊन?
काय कॉंग्रॅच्युलेशन तुला सिल्वर बटन आल्याबद्दल.
Thank you.
आणि मचू आज.
chetan गाणी बोलायला लागला. chetan बोल. मौसम आहे म्हणून का?
मौसम बनवू ना, काय रे chetan?
<laughs> तर मित्रांनो आता महडला आम्ही पोहोचलेलो आहे.
गणपती बाप्पा
चला गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला
डायरेक्ट तिथंच जाऊ दे ना.
हे पार्किंग मध्ये लावू ना आम्ही.
नाही, डायरेक्ट आतमध्ये जाऊ दे ना.
इकडे आतमध्ये लाव ना इकडं. नाही, इथं पार्किंग येतं.
वॉचमॅन राहील.
पार्किंग
इथं पण झाली पार्किंग आता.
चला तर आता आम्ही मंदिरात चाललेलो आहे. chetan भाई आता आपल्याला बाप्पाचं दर्शन करून देणार आहेत. काय chetan? हा मग तर आता चाललेलो आहे आम्ही मित्रांनो आतमध्ये. चला युट्यूबला.
मग तुम्ही या.
फोटो
ठीक ना. हो ना, आपला सिल्वर बटन भेटलं काय?
1 लाख झाला ना.
आणि आपला कंटेंट काय रेग्युलर?
पण आपला घरचा ब्लॉग, आपला सामाजिक.
सामाजिक किंवा कुठं फिरायला बिरायला गेला.
राजकीय नाही, फक्त सामाजिक. आपला फिरायला गेला ब्लॉग.
चांगली गोष्ट आहे. हा तुझा हे कधी पडतो आणि 100K नंतर पडतो, 100K pass झाल्यानंतर पडतो ना?
हा. आपलं पाहिजे ते
गोल्डन बटन येईल लवकरच तुला, टेन्शन नको.
तर मित्रांनो, बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही एकविराला निघणार आहोत. तर खरंच खूप बरं वाटलं बाप्पाचं दर्शन घेऊन. जुना खंडाला घाट जरा.
गाडीला खंडालाच्या घाटात नको घेऊ लगेच.
लगेच आला ह्यो.
राहून दे रे.
खंडालाच्या घाटात गाडी गाडी.
गाडी चालली कोकणात. ए कुणाल, पहिला आपण टेम्पोन जायचं तेव्हा यान आपली माणसं एक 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 रुपया टाकायची नाही तर?
तर अजून पण
अजून पण टाकता.
अजून पण टाकतात ना.
अजून
आता इथून नाही येत ना मला पण.
ड्रायव्हर लोक सगळे लागतात ना, ड्रायव्हर लोक.
आता आपण वर्षी जातो तिकडून.
कुठं इथं ना?
हा, इथून नाही येत ना पण आता.
जुन्या हवेला.
तुम्ही पंढरपूरला हायवेनेच गेलो का?
हायवेने गेलतो पहिले. कालो कसं होतं ना रे बोलतोय.
कालोख, हा, कालोख झाला का लगेच टपलो
आता लाईटी
खंडाला बोगदा.
असं. कालोख आला का असं टपलो असं.
काम फिनिश.
चेतन हाय.
हाय.
दिसतं की दिसतं.
दिसतो का आधीच गोरा हो.
लाईट बीट असं नाही तर
नको.
आपण ग्रुप डान्स बसवायचा का तिथं वरती?
तुम सर्व काय आराम.
तो गाणी कुठला?
थ्रिलर.
विचार याला, याचा मनोगत याला कसा वाटला विचार, कसं वाटलं?
म्हणजे तुला कसं वाटतं आता या खंडाला एरिया कसा वाटतं म्हणजे लोकेशन?
लय लय भारी. आपल्या इथे दिवस भरून भारी सगळं ना, टेन्शन.
कशासाठी भारी आहे?
फिराविरासाठी भारी आहे.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही एकविरेला पोहोचलेलो आहोत. तर आता खाली दर्शन घेऊन आम्ही आता वरती जाणार आहोत.
कसला पैसे मागायला आता बरं पुन्हा.
धर्मनाथ. तर फायनल आता आईचं दर्शन घेण्यासाठी चाललेलं आहे.
सागर इकडे, सागर माझ्याकडे बघ.
फोटो काढ, फोटो काढ.
तर मित्रांनो, खालून आता दर्शन घेतलेलं आहे आणि वरती चाललेलो आता पाया पडायला. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, सोबत राहा.
वाटलं येतं ना आता. नारळ ठेव.
5 मिनिट लागतं ना गाडीन, चालत जातो एक तास.
तर मित्रांनो, गाडी लावलेली आहे पार्किंगला, आता पोहोचलेलो आहे मस्तपैकी. वरती बघा नजारा. तर आता दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. बरोबर ना?
पायऱ्या चढत.
पायऱ्या जाणार आहेत तोरा आतमध्ये घेतला का नाही. चला तर आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
करता.
कुणाल भाई.
चला वरती.
इथे घे.
हा. फोटो घे ना.
पुरं पुरं चालत जा. तिथं घ्यायला पाहिजे होती पुढं.
तर आता लाईनीला राहिलेलो आहे मित्रांनो, जास्त गर्दी नाही, थोडीच गर्दी आहे. दाखव गर्दी आपली.
एकविरा माते की
आय माऊलीचा
उदो उदो.
घे घे,
एक लाईन दे, एक लाईन दे, एक लाईन जाऊ दे पुढं.
आईचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता आपला परिसर दाखवतो एकविराईचा.
या कारल्याचे रे डोंगरी माझ्या आईन थान मांडीला, सारा गाव लोक लागलाई बघाया, माझ्या आईन गोंधळ मांडीला.
वा,
माझ्या आईची पूजा करा, आईची सेवा करा, या कारल्याचे रे डोंगरी माझ्या आईन थान मांडीला.
अरे आवाज आहे, मस्त मस्त.
आईला गाणं.
बाया माझ्या सात जणी सात जणी माऊल्या घाट उतरून कोकणात आल्या.
किरण दमलास?
नाही.
<laughs> तर मित्रांनो, आईचा खूप छान दर्शन झालेलं आहे आज. किरण, तू काय बोलतो आजच्या दर्शनाबद्दल?
दर्शन मस्त झाला, सिल्वर बटन भेटलेला आहे दादाला.
अजून काहीतरी बोल नाही.
अजून काय बोलू, अजून पुढे जाशील तू.
Thank you. चला आता आपण आतमध्ये जाऊया.
गेला त्या रोडला आता.
तर मित्रांनो, आता आम्ही शिरढोणला आलेलो आहे आणि एकविरा हॉटेल माझ्या आवडीचं तर हेच आहे, मला इथं आवडतं. माझा मित्र आहे ना हितेश माली, तर आता जाणार आहे, तर आतमध्ये जातोय. चला आता वरती चाललो मी. अरे किरण नाही रे, किरण किरण कुछ खाने वाला नहीं इधर. वाव. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आता आणि आता निघतोय घरी. तर कुणाल, प्रणय आणि चेतन, किरण हे आता कंटाळले असतील. <laughs> तर आता इथंच ब्लॉग एंड करतो. चला तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. किरण बाय
पाण्याची बॉटल.
बाय.